मित्रो नमस्कार. तुम्ही पाहताय aakar digi nine, तेही aakar digi नाईनच्या नव्या स्टुडिओतून. या नव्या स्टुडिओतला हा पहिला व्हिडिओ आहे जो मी या नव्या जागेतून सादर करतो आहे. थोडीशी कामं बाकी आहेत अजून आणि तरीही त्या सगळ्या प्रतिकूलतेवर मात करत म्हटलं सुरुवात करूया, कारण बरेच दिवस झालेत की आपलं जर असं जे शेड्यूल आहे ते विस्कळीत झालं आहे, अनियमित झालं आहे. एक दोन विषय आहेत जे आज मला मांडायचे आहेत. त्यात एक विषय आहे म्हणजे arvindkejriwal, दिल्लीचे मुख्यमंत्री, ई डी आणि सी बी आयने त्यांच्यावरती काही खटले दाखल केले होते आणि त्या खटल्यांमध्ये दोषारोप सिद्ध झाल्यामुळं त्यांना अटक झाली. बाबा तिहारमध्ये होता बरेच दिवस, एकदा मागे जामीनही मिळाला. तो जामीन मिळाला होता निवडणुकींच्या अनुषंगाने, म्हणजे काही गोष्टी प्रचाराच्या दृष्टिकोनातून त्या पक्षाबद्दल जे काही मांडलं गेलं होतं आणि त्या पक्षाने त्यांची भूमिका मांडली होती की आमचा मुख्य नेताच तुरुंगात आहे आणि त्याला किमान काही दिवसांकरता आमच्या पक्षाच्या प्रचारासाठी तरी किमान सोडण्यात यावं, आणि त्या बेसिसवर कोर्टाने तो जामीन मंजूर केला होता. मला वाटतं चार दिवसांकरता केजरीवाल त्यावेळेला तुरुंगातून बाहेर आले होते. आताही जो त्यांना जामीन मिळाला आहे तोही बऱ्याच अटी शर्ती घालून कोर्टाने तो मंजूर केला आहे. आणि केजरीवाल बाहेर आल्यानंतर जी काही बोंबाबोंब सुरू झाली, म्हणजे कसं आहे की एखाद्या व्यक्तीवर दोषारोप सिद्ध झाले, तो जो काही राजकारणी आहे, भले तो एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री का असेना, त्याच्यावर ई डी आणि सी बी आयने काही चार्जेस लावलेले आहेत आणि ते फार गंभीर आहेत. कोरोना काळामध्ये म्हणजे ज्या पद्धतीनं जी हाकाटी पिटली जाते, आवई उठवली जाते, तर त्या तुलनेत जर आपण बघायला गेलो तर केजरीवाल काही दांडीचा जो दांडीचा जो सॉल्ट मार्च झाला होता, मिठाचा सत्याग्रह, किंवा भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला आहे आणि असहकार चळवळ पुकारली आहे आणि त्यासाठी देशाच्या भल्यासाठी हा बाबा जर तुरुंगात गेला असता तर एखाद्या वेळेस आपण समजू शकलो असतो. पण तुरुंगात जाण्यासाठी जी कारणं, जे दोषारोप त्यांच्यावर लावले गेलेत, ते चार्जेस किती गंभीर आहेत याचाही विचार व्हायला हवा. अहो, एखाद्या राज्यामध्ये दारू धोरण, लिकर पॉलिसी ठरवताना जे काही घोटाळे केले गेलेत आणि ज्या पद्धतीनं कोरोना काळात दारू विकली गेली, ती कुणी विकायची, कशी विकायची, कुणाला त्याचा फायदा कसा व्हायचा, हे सगळं आखीव रेखीव पद्धतीने मांडून या मंडळींनी, अगदी मनीष सिसोदिया, संजय सिंग, खुद्द केजरीवाल यांनी जो काही भ्रष्टाचार केला आणि त्या भ्रष्टाचाराची ढळढळीत उदाहरणं म्हणायला जर आपण गेलो तर याने बांधलेला शीश महल, साधा मफलर गुंडाळलेला, डोक्यावर अण्णांनी दिलेली, अण्णा हजारेंनी दिलेली गांधी टोपी आणि हातात झाडू घेऊन हा माणूस सतत खोकल्याची उबळ काढत, ती खरी की खोटी देवास ठाऊक, ज्या पद्धतीनं दिल्लीच्या जनतेकडे मतं मागत होता, केजरीवाल इमानदार आहे असं सांगत होता, या इमानदारीचाच जो काही भोपळा जो आहे भ्रमाचा तो फुटला. कारण त्याच्या मागचं कारण हे शीश महल, मुख्यमंत्री निवासस्थान जे असतं, जे सरकारी निवासस्थान असतं, ते किती आलिशान बनवायचं, त्याला शीश महल असं नाव दिलं गेलं. म्हणजे भले ते ट्रोलर्सने दिलं असेल, पण ते एका शीश महलपेक्षा कमी नव्हतं, म्हणूनच ते नाव मिळाले. बाथरूममध्ये अठ्ठ्याण्णव इंचाचा एल जीचा टी व्ही. आता एल जी आणि दिल्ली यांचं फार जवळचं नातं आहे. एल जी म्हणजे लेफ्टनंट गव्हर्नर तिकडचे, तर त्यांचा टी व्ही उचलून केजरीवालने आणून आपल्या बाथरूममध्ये लावला नव्हता. एल जी ह्या कंपनीचा, जी कोरियन कंपनी आहे, ज्याचे टी व्ही आपल्याही घरात आहेत, तर त्या एल जीचा टी व्ही तोही अठ्ठ्याण्णव इंचाचा. आम्ही आजवर बत्तीस इंचाच्या पुढे सरकलेलो नाही आहोत, असो, पण अठ्ठ्याण्णव इंचाचा टी व्ही ज्या बाथरूममध्ये लागतो ते बाथरूम केवढं मोठं असेल. ते हे सगळे शाही शौक या माणसाने दिल्लीचा मुख्यमंत्री झाल्यानंतर पुरवून घेतले. आणि हे शौक पुरवलेले जे जनतेने पाहिले किंवा ई डी सी बी आयचं लक्ष गेलं आणि त्यानंतर या सगळ्या कारवाया झाल्या होत्या. ती लिकर पॉलिसी आणि जो सगळा तो दारू घोटाळा जो आहे तो उघडकीस आला आणि त्यामुळं हे महाशय आत गेले. आता हे आत गेल्यानंतरही यांचं ते जे काही जे असतं ना झंडी रोना, ते झंडी रोना सुरू होतं. म्हणजे झंडी म्हणजे आपला झेंडा हो, तो झेंडा दाखवत सतत अरण्यरुदन करणं, त्याला झंडी रोना म्हणतात. आता तो खरा शब्द जो आहे तो मी इथे वापरणार नाही, कारण हा जो माणूस आहे तो सातत्यानं सातत्यानं दिल्लीच्या त्या सगळ्या त्यांच्या मतदारांवर एक प्रकारचा प्रभाव टाकत आलाय. हे हे मतदार जे आहेत ते सगळे त्या फ्रीबीजने प्रभावित झालेले मतदार आहेत. वीज फुकट, पाणी फुकट, शिक्षण फुकट, बऱ्याच गोष्टी फुकट देत दिल्लीच्या तिजोरीत खणखणाट करून टाकलेला हा जो काही यांचा मुख्यमंत्री आणि त्या मुख्यमंत्र्याच्या पाठीशी उभे राहणारे हे लोक. आता हे सगळं जे चित्र आहे, ज्या पद्धतीनं आम आदमी पार्टीला विजय मिळत गेले, सत्तरपैकी सदुसष्ट जागा, असं जे काही निर्भेळ निर्विवाद जे यश मिळत गेलं निवडणुकांमध्ये, या गोष्टी कुठेतरी मॅटर करतात. त्याच तुलनेत हा माणूस जेव्हा आत जातो तेव्हा एक नैतिक जबाबदारी म्हणून त्याने राजीनामा द्यावा मुख्यमंत्री पदाचा असं बोललं जात होतं. पण केजरीवालांनी राजीनामा दिला नाही आणि ते तुरुंगातूनच मी सरकार चालवीन असं सांगत होते. आता हे सगळं होत असताना टीका बरीच झाली, पण त्याच वेळेला एक एक टूम निघाली होती, एक कल्पना निघाली होती. केजरीवाल जेव्हा आत गेले होते तेव्हा त्यांची पत्नी सुनीता, त्यांच्या वतीनं, केजरीवालांच्या वतीनं सगळी निवेदनं वाचून मीडियाला सामोरे जात ज्या पद्धतीनं त्यांचा जो तो प्रेझन्स होता त्या काळात, त्यावरून एक नवीन राबडी प्रयोग दिल्लीतही घडणार आहे. कारण पहिला एक प्रयोग लालूंनी केला होता बिहारमध्ये. चारा घोटाळ्यामध्ये जेव्हा ते आत गेले तेव्हा त्यांनी आपल्या पत्नीला राबडी देवी यादव यांना बिहारचं मुख्यमंत्री केलं. जी राबडी देवी अल्पशिक्षित आहे, ज्या राबडी देवीला राजकीय ज्ञान नाही, अनुभव नाही, एक अख्खी क्रिकेटची टीम ज्या महिलेनं जन्माला घातली आणि त्यांना त्यांचं पालनपोषण करत तिने फक्त चूल मूल हेच आपलं विश्व समजलं. त्या महिलेला ज्या वेळेला बिहारसारख्या राज्याचं मुख्यमंत्री बनवलं गेलं असेल तेव्हा नेमकं काय वातावरण असेल त्या राज्यात आणि पुढे त्या पाच वर्षात त्या राज्याची अजून किती अधोगती झाली असेल हे मी तुम्हाला सांगायला नको. दिल्लीतही असा एक राबडी प्रयोग राबवला जाणार असं दिसत होतं, पण सुदैवानं ते टाळलंय केजरीवालांनी. त्यामागेही त्यांची एक कूटनीती दडलेली एक चाल आहे. पण ती चाल जी आहे ना ती arvindkejriwal किंवा आम आदमी पार्टीच्या विरोधकांना, मुख्य विरोधकांना, भारतीय जनता पक्षाला समजलीच नाही असाही एक प्रवाद सध्या सुरू आहे. मीही असं म्हणतोय, त्याचं कारण समजून घ्या मित्र. atishi Marlena, atishi Singh Marlena ही आम आदमी पार्टीची आमदार, मंत्री, पहिल्याच टर्मला आमदार झाल्याबरोबर त्यांना मंत्रिपद मिळालं आणि आता थेट मुख्यमंत्रीपद मिळाले. हे दिल्लीसारख्या राज्यात जिथे शीला दीक्षित मुख्यमंत्री होत्या, त्यांच्यानंतर सुषमा स्वराज मुख्यमंत्री होत्या आणि आता ही तिसरी महिला मुख्यमंत्री असेल atishi Marlena, दिल्लीची तिसरी महिला मुख्यमंत्री. तर जर देशाचा विचार केला तर ममता बॅनर्जींनंतर atishi Marlena, atishi Singh Marlena. तर मार्लेना हे आडनाव असं आहे ना की कुणी मारलं आणि कुणी मारून घेतलं हा सगळा गोंधळ आहे. पण मीडिया पण आपली अशी चालू आहे ना की तेच आडनाव सातत्याने पुढं केलं जातं, मार्लेना मार्लेना. असो, विषयांतर नको. मूळ मुद्दा असा आहे की या आतिशींना मुख्यमंत्री बनवून केजरीवालने काय साध्य केलं? दोन गोष्टी. हा केजरीवालचा मास्टर स्ट्रोक होता असंही काही जण म्हणतायत. मास्टर स्ट्रोक वगैरे काही नाही, केजरीवालने एक सोय केली. आपल्यापेक्षा कोणीतरी जास्त वरचढ ठरू शकेल, ज्याला राजकीय ज्ञान जास्त आहे, ज्याला ही सगळी भोवतालची जी परिस्थिती आणि त्याचं आकलन जास्त आहे, असा जर कोणी एखादा उत्तराधिकारी आपण निर्माण केला आणि तो जर मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसवला तर उद्या तो आपल्याला डोईजड होईल आणि पुन्हा निवडणुका झाल्यानंतर जे काही सरकार बनेल त्यांना खात्री आहे की आम आदमी पार्टीचं सरकार दिल्लीत बनणार आहे. आणि मग त्यावेळेला जर त्या बाबाने खुर्ची खाली केलीच नाही आणि तोच म्हणाला की आता नाही, मी मागचे काही महिने जे काही परफॉर्मन्स दाखवला आहे त्यावरून मला काही आता ही खुर्ची खाली करायची इच्छा नाही, वादविवाद होण्याची शक्यता आहे. बऱ्याचदा हा पक्ष फुटूही शकतो. म्हणजे पुन्हा त्या बाबाला, म्हणजे जो कोणी नवा मुख्यमंत्री आहे त्याला कोणी आमिष दाखवली की तुलाच मुख्यमंत्री बनवतो पण तू काही सहकार्याने घेऊन बाहेर पड, काही होऊ शकतं. दिल्लीतही ऑपरेशन लोटस घडवून आणलं जाऊ शकतं. ह्या भीतीपोटी अरविंद केजरीवालनी आपल्या विश्वासातल्या आतिशींना मुख्यमंत्रीपद दिलं. खरं तर द्यायचं होतं सुनीता केजरीवालना, पण जनाची नाही तर मनाची म्हणतात तसा काही प्रकार झाला आणि मीडियात त्याची चर्चा होईल किंवा आणखीन चर्चेला तोंड फुटेल आणि इथेही घराणेशाही, इथेही नवा राबडी प्रयोग, असं काही पुन्हा आपल्यासमोर नवीन धर्मसंकट नको म्हणून केजरीवालनी ते सगळं करणं टाळलेलं आहे. पण याच्या मागे जे काही फार मोठी कूटनीती आहे ती समजून घेण्यात अरविंद केजरीवालांचे विरोधक किंवा आम आदमी पार्टीचे विरोधक, थोडक्यात भारतीय जनता पक्ष कसा कमी पडतोय, दिल्लीतला भारतीय जनता पक्ष, ते समजून घेणं गरजेचं आहे. atishi मार्लेना यांचं नाव जेव्हा मुख्यमंत्री पदासाठी घेतलं गेलं तेव्हा त्यांच्यावर टीका करायची तर काय केलं पाहिजे, तर atishi मार्लेना यांची जी आई आहे, या आईने, आतिशीच्या आईने अफजल गुरु संसदेवर जो हल्ला झाला होता त्या हल्ल्यातला प्रमुख आरोपी अफजल गुरु, त्या अफजल गुरुला वाचवण्यासाठी काही दिल्लीकरांनी एक पिटिशन दाखल केली होती. ती पिटिशन दाखल करण्यात पुढाकार घेणारी जी बाई होती ती म्हणजे atishi मार्लेनाची आई. तिचे वडीलही त्यात सहभागी होते. आता हे आई वडील ज्या पद्धतीनं एका दहशतवाद्याला प्रोत्साहन देत आहेत, त्याला मदत करायला धावत आहेत, हा मुद्दा घेऊन भाजपवाले तुटून पडलेत काल परवापासून. पण त्यांच्या लक्षात येत नाहीये की अफजल गुरुचा मुद्दा आपण उपस्थित केल्यानंतर इथे पुन्हा हिंदू मुसलमान हा विषय सुरू होऊ शकतो आणि दिल्लीत किमान हा मुद्दा चालणारा नाहीये. दिल्लीत जे काही मतदार आहेत त्यांना आता विकास म्हणा किंवा जे काही सोयीसुविधा दिल्या जात आहेत त्यातल्या त्यात त्या फुकट दिल्या जात आहेत, त्यावर त्यांचा फोकस जास्त आहे. म्हणजे जी काही सत्तर ऐंशी टक्के जनता आहे जी दिल्लीच्या झुग्गी झोपड्यात राहतात त्यांच्या लेखी आज अफजल गुरु महत्त्वाचा नाही आहे, तर यांना फुकटात मिळणारी वीज महत्त्वाची आहे, फुकटात मिळणारं पाणी महत्त्वाचं आहे, फुकटात मिळणारं शिक्षण महत्त्वाचं आहे. या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करत भारतीय जनता पक्षाच्या थिंक टँकने अफजल गुरुचा मुद्दा बाहेर काढला आहे. एक प्रकारे अफजल गुरुचं बाटलीबंद भूत पुन्हा बाहेर काढलंय आणि ते भूत आम आदमीवर उलटणार नाही तर कदाचित ते भारतीय जनता पक्षाच्या मानगुटीवर बसू शकेल, याचा विचार त्यांनी केलेला नाही. मला यातून एवढंच सांगायचं होतं की atishi मार्लेनांना मुख्यमंत्रीपद दिल्यानंतर arvindkejriwal यांचा त्यामागचा जो काही गेम आहे, जी काही चाल त्यांनी रचली आहे, ती ओळखणं भारतीय जनता पक्षाच्या चाणक्यांना अद्यापही जमलेलं नाही आहे. आणि ते कदाचित पुढच्या निवडणुकांच्या दृष्टिकोनातून, म्हणजे अल्पावधीतच तिथे निवडणुका होत आहेत दिल्लीमध्ये, या निवडणुका डोळ्यासमोर ठेवल्या, नजरेसमोर ठेवल्या तर तिथे जी काही व्यूहरचना करायची, जी रणनीती वापरायची आहे, ती रणनीती वापरताना आपण सुरुवात जी केली आहे ना, म्हणजे atishi मार्लेनांना जो विरोध करायचा आहे किंवा त्यांच्यावर अटॅक करायचा आहे एक प्रकारे, त्याची दिशा चुकली. दुसरी गोष्ट अशी की लाईन अशी घ्यायला हवी होती की atishi मार्लेना ह्या बदली कामगार किंवा ब आपल्याकडे म मुंबई महानगरपालिकेत जे खाडा बदली म्हणतात ना, जे एखादा कामगार जेव्हा सुट्टी घेऊ इच्छित असतो आणि त्याला सुट्टी द्यायची असते तर त्याच्या बदली कोणीतरी दुसरा कामगार तिथे असणं गरजेचं असतं. हे बहुधा सगळे चतुर्थ श्रेणी कर्मचारी वर्गातच होतं, स सफाई कर्मचारी वगैरे. तिथे हा शब्द फार फेमस आहे, खाडा बदली. तर atishi या खाडा बदली कामगार आहेत, दुसरं काही नाही आहे. महिलेला मुख्यमंत्री बनवलं केजरीवालांनी, पण त्या खाडा बदली फक्त नावास म्हणजे नगास नग आपण जसं देतो तसं तसा तो प्रकार आहे. कारण arvindkejriwal यांना उद्या निवडणुका झाल्यानंतर पुन्हा मुख्यमंत्री बनायचं आहे हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. पुढचा मुख्यमंत्री मीच असणार आहे. त्यांचे जे भाषण जे झालं, ज्यांनी राजीनामा देण्याच्या आधी जे केलं होतं, त्यात त्यांनी स्पष्ट सांगितले की आता ज्या पद्धतीनं कोर्टानं माझ्यावर ज्या रिस्ट्रिक्शन्स, जे प्रतिबंध घातलेले आहेत, सह्या करायच्या नाहीत फाईल्सवर, सचिवालयात जायचं नाही, अशा बऱ्याच गोष्टी, त्यामुळे ते मुख्यमंत्री म्हणून काम करू शकत नाही, नुसते नावाला मुख्यमंत्री बनून काही उपयोग नाही, म्हणून त्यांनी हा खाडा बदली कामगार उभा केला आहे. बरं, या खाडा बदली कामगाराची जी भूमिका आहे ती कि किती लांबीची आहे, किती फुटेज खाणारी आहे? तर पुढच्या महिना दोन महिन्यात जर समजा निव नोव्हेंबरमध्ये महाराष्ट्रासोबत दिल्लीच्या निवडणुका झाल्या तर त्यानंतर जे काय होईल, जो निकाल लागेल, म्हणजे केजरीवाल पुन्हा निवडून येण्याची शक्यता तशी फिफ्टी फिफ्टीच आहे. मी फिफ्टी फिफ्टी म्हणतोय, बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की केजरीवाल आणि केजरीवालची पार्टी पुन्हा काही सत्तेत येत नाही. बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की ते पुन्हा हमखास सत्तेत येणार आणि त्याच बहुमताने, म्हणजे जसं सत्तरपैकी सदुसष्ट तसंच काहीतरी होईल.
मी फिफ्टी फिफ्टी चान्सेस समजतोय. समजा उद्या आम आदमी पार्टीची दिल्लीत सत्ता आली तर केजरीवालांना मुख्यमंत्री बनायचं आहे. atishi सहज बाजूला केली जाऊ शकते आणि त्याच सोयीपोटी तिला मुख्यमंत्री बनवलेलं आहे. पण या निवडणुकांमध्ये जर भारतीय जनता पक्षाने एखाद्या महिला उमेदवाराला मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून जर समोर आणलं तर ते आम आदमी पार्टीला मारक ठरू शकतं. मुकाबला हा काटेका होऊ शकतो त्यावेळेला, तुल्यबळ मुकाबला होऊ शकतो, कारण भारतीय जनता पक्षाचा चेहरा मुख्यमंत्री पदाचाही जो असेल तो एक महिला असेल आणि भारतीय जनता पक्ष हा तो पक्ष आहे ज्यांनी महिलांना अतिशय उच्च पदावर, म्हणजे राजकारणातल्या सगळ्यातल्या सर्वोच्च पदावर, अगदी द्रौपदी मुर्मूंचं उदाहरण घ्या, राष्ट्रपती पदासारख्या भारतातल्या सर्वोच्च पदावर एका महिलेला नेऊन बसवलंय, आदिवासी महिलेला. हे करणारा भारतीय जनता पक्ष आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींची पार्श्वभूमी वापरून जर दिल्लीत असा प्रचार झाला की दिल्लीची पुढची जी मुख्यमंत्री असेल ती महिला असेल आणि ती सक्षम महिला भारतीय जनता पक्षच देऊ शकतो, खाडाबदली कामगार नाही. हा जो काही मुद्दा आहे तो दिल्लीत जर भारतीय जनता पक्षाच्या थिंक टँकनं वापरला तर कदाचित arvindkejriwal यांनी जी काही टाईम बिंग, जी वेळ मारून येण्यासाठी जी चाल रचलेली आहे आणि ती मागच्या दोन दिवस अगदी परफेक्ट काम करताना दिसते. कारण सगळीकडे चर्चा आहे की atishi मार्लेनांना मुख्यमंत्री बनवलंय. या बाईने अगदी शपथ घेण्याआधी मीडियासमोर जात ज्या पद्धतीनं आपलं मनोगत व्यक्त केलंय की मला मुख्यमंत्री झाल्याबद्दल शुभेच्छा देऊच नका, मी काही मुख्यमंत्री नाही, खरे मुख्यमंत्री तर केजरीवालच आहेत आणि मी खाडाबदली कामगार आहे, हे तिने स्वतःच्या तोंडाने कबूल केलेलं आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की पुढे समजा पुढच्या निवडणुकांमध्ये दिल्लीत पुन्हा आम आदमी पार्टीचं सरकार आलं तर मुख्यमंत्री हे अरविंद केजरीवालच असणार आहेत. atishi Marlena Singh ज्या आहेत त्या खाडाबदली कामगार होत्या, खाडाबदली कामगारच राहणार आहेत. आणि हा जो काही मुद्दा आहे तो फार महत्त्वाचा आहे. arvindkejriwal यांनी काही फार मोठा मास्टर स्ट्रोक वगैरे मारलेला नाही आहे. हे जे काही घडतंय आपल्या आजूबाजूला ते समजून घेण्यासाठी आणि उमजून घेण्यासाठी थोडीशी राजकीय तारतम्यता बाळगली तर आपल्या लक्षात येईल की दिल्लीत नेमकं काय चाललंय. arvindkejriwal जामिनावर सुटून आल्यानंतर ज्या पद्धतीनं दिल्लीतलं वातावरण ढवळून काढण्याच्या विचारात होते त्यातला पहिला स्ट्रोक त्यांनी मारला, ज्याला आपण मास्टर स्ट्रोक म्हणणं चुकीचं आहे. काही जे आहेत चाय बिस्किट पत्रकार त्याला मास्टर स्ट्रोक म्हणतात. मागच्या दोन दिवसांपासून ते केजरीवालने मारलेला मास्टर स्ट्रोक आणि त्या मास्टर स्ट्रोकने भंडावून गेलेली भारतीय जनता पार्टी, असंच सगळं नेरेटिव्ह सेट केलं जाते.
याचा अर्थ काय होतोय की ह्या नरेटिव्हला खोडून काढण्यासाठी भारतीय जनता पक्षाची जी काही सोशल मीडियाची टीम किंवा भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी जे मागच्या दोन दिवसांपासून जंगजंग पछाडत आहेत, त्यांच्या एक गोष्ट लक्षात येत नाही की तो जो नरेटिव्ह आहे त्या नरेटिव्हला खोडून काढण्यापेक्षा आपला एक वेगळा नरेटिव्ह आपण का नाही सेट करायचा. आणि तो नरेटिव्ह हाच आहे की दिल्लीमधली पुढची जी काही मुख्यमंत्री असेल ती महिला मुख्यमंत्री असेल, ही तात्पुरती केलेली सोय होती, पण आमची मुख्यमंत्री पुढील पाच वर्ष, सलग पाच वर्ष आपला कार्यकाळ पूर्ण करेल आणि आम्ही पूर्ण वेळ महिला मुख्यमंत्री या राज्याला देऊ, सक्षम महिला मुख्यमंत्री. हे जर नरेटिव्ह सेट करण्यात भारतीय जनता पक्ष यशस्वी ठरला तर हा जो काही टेम्पररी मास्टर स्ट्रोक आहे तो हवेत विरून जायला वेळ लागणार नाही. अफजल गुरु हा निव्वळ, मी जसं म्हणालो, हे बाटलीबंद भूत आहे, ते बाहेर काढून पुन्हा हिंदू मुसलमान करणं हे आजच्या घडीला किमान दिल्लीत तरी भारतीय जनता पक्षाला परवडण्यासारखं नाही. मित्रो, हे जे काही परसेप्शन होतं ते कालपासून, कालच्या सगळ्या म्हणजे या दोन दिवसातल्या घटना बघून माझ्या डोक्यात जे विचार आले त्याच्यावरून मी केलेलं हे मतप्रदर्शन आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतं हे मला नक्की कमेंट्स करून कळवा. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.